भूते जगदंबेचे, मळवट भाई भवानीचा, शिवशंभूंच्या चरणी राहावे, मान आम्हा तो भगव्याचा. आम्ही तारा राणी, युगप्रवर्तक छत्रपती शिवरायांच्या सुनबाई, सरसेनापती हंबीररावांच्या कन्या, छत्रपती राजाराम राजांच्या राणी सरकार. 5 लाखांचे सेनासागर आणि 5 पिढ्यांच्या खजिना घेऊन थैमान वाजवणारा औरंग्याला रोखणारी तुमच्याच मातीतली लेक. तमाम मराठी मुलखातील व्यवहारातला पहिला मुजरा हा स्त्री शक्तीचा असतो आणि ती स्त्री शक्ती आई जगदंबेने आमच्या ठाई दिली. मुरदाड मस्तवाल मुजोर मुघलांना केवळ कृष्ण कोरडेचेच पाणी नव्हे तर आमच्या समशेरीचे पाणी पाजले आम्ही. स्त्रिया म्हणजे केवळ चुलीचा कारभार नव्हे, ती जर पेटली तर तोच कारभार दिल्लीचा दरबार उद्ध्वस्त करू शकते आणि तो आम्ही केला. थोरल्या छत्रपतींचा वारसा आम्हाला जिवंत आणि जाज्वल्य ठेवायचा होता. अलग हिंदुस्थानात अंमल ठेवलेल्या मुघली सल्तनतीला त्याच मातीत, म्हणून आम्ही राजाराम राजांच्या समशेरीची ढाल झालो. स्वराज्याचा सूर्य कधी मावळू नये म्हणून स्वराज्य रक्षणेच्या मोहिमेवर स्वार झालो. वेळ काळ बनून आली होती. मुघलांची टोळधाड या महाराष्ट्रावर पडली होती. गडकोट खचले, तसेच वतनाच्या लोभापायी माणसांची इमाने खचली. पण आमची हिंमत खचतील कधीच नव्हती, कारण झुंजारपणाचा निखारा नशिबाने आमच्या पदरात बांधला होता आणि तोच पदर खोचून आम्ही त्या औरंग्याची कबर या दख्खनच्या मातीत खोदली. 5 पिढ्यांच्या बादशाहीला मूठ माती या मराठ्यांच्या लेकीनं दिली. लढले मी, झुंजले मी, राखाया भगव्याचा मान. झिडकारली, झुंजारली औरंग्याची सुलतानी. सह्याद्रीचे सत्व राखाया खंबीर स्वराज्य सौदामिनी तारा राणी. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
मी तो भूते जगदंबेचे, मळवट भाई भवानीचा, शिवशंभूच्या चरणी राहावे, मान आम्हा तो भगव्याचा. आम्ही तारा राणी, युगप्रवर्तक छत्रपती शिवरायांच्या सुनबाई, सरसेनापती हंबीररावांच्या कन्या, छत्रपती राजाराम राजांच्या राणी सरकार.
5 लाखांचे सेना साधन आणि 5 पिढ्यांचा खजिना घेऊन थैमान माजवणाऱ्या औरंगाला रोखणारी तुमच्याच मातीतील लेक. तमाम मराठी मुलखातील देवाऱ्यातला पहिला मुजरा स्त्री शक्तीचा असतो. ती स्त्री शक्ती आई जगदंबेने आमच्या ठाई दिली. मुरदाड, मसवाल, मुजोर मुघलांना केवळ कृष्ण कोळण्याचेच पाय नव्हे तर मराठ्यांच्या समशेरीचे पाणी पाजले आम्ही. स्त्रिया म्हणजे केवळ चुलीचा कारभार नव्हे. ती जर पेटली तर तोच कारभार दिल्लीचा दरबारही उद्ध्वस्त करू शकते आणि तो आम्ही केलाय. थोरल्या छत्रपतींचा वारसा आम्हा जिवंत आणि जाज्वल्य ठेवायचा होता. अलग हिंदुस्थानात अवमान ठेवलेल्या मुघली सल्तनतीला याच मातीत गाडण्यासाठी आम्ही राजाराम राजांच्या समशेरीची ढाल झालो. स्वराज्याचा सूर्य कधी मावळू नये म्हणून स्वराज्य रक्षणाच्या मोहिमेवर स्वार झालो. गडकोट खचले तसेच वतनाच्या लोभापायी माणसांची इमानही खचली. वतनाच्या लोभापायी माणसांची इमानही खचली. पण आमची हिंमत खचतील कधीच नव्हती. आमची हिंमत खचतील कधीच नव्हती. 5 पिढ्यांच्या बादशाहीला मूठ माती या मराठ्यांच्या लेकीने दिली. लढले मी, झुंजले मी, राखाया भगव्याचा मान. झिडकारली, झुंजारली औरंग्याची सुलतानी. स्वराज्याचे सत्व राखाया खंबीर सौदामिनी तारा राणी. हर हर महादेव, हर हर महादेव.